दादा, अजून तुमची पडेल. एक मिनिट. एक मिनिट खाली.
असं राहू दे.
थांबा, एक मिनिट. पत्रकार कोण आहे का अजून राहिले बाहेर? तेजस तुषार चौधरी वाईट प्लीज.
थांबा जरा थोडं, कार्यकर्त्यांनी जरा थोडस
सुनील दादा इकडे का? अरे दाब नको ए, नाही
ते बापू येतो दोन मिनिटं.
जयदीप आला नाही का? जयदीप हा, ऐक ऐक. हा सरपंच मोबाईल जरा सायलेंट ठेवा. ए त्यांना घ्या, खुर्ची द्या त्यांना. डोंगरे सर खुर्ची येतो ना. आणि पुढाऱ्याचं कोण आहे? हा ए घे घे ए खुर्च्या द्या. तुमचं काय होय? तुमचं काय?
आले का सगळे?
तांबे साहेब नमस्कार.
येतो की
अजून दादा जे आता मागं जाऊ द्या ना मागं सगळे पत्रकार मागं जाऊ दे. त्यांना खुर्च्या नाहीत माणसाला सांगा ना म्हणावं.
होय, जरा थोडस विनंती सगळ्यांना. हा, आहे ना जरा
एक मिनिट फक्त मोबाईल
आहे ना. मोबाईल सगळ्यांनी सायलेंट करा बघ.
पाकिटात आहे,
आले का सगळे?
पाकिटात आहे आलेलं.
खरंच
सगळ्याला घ्या.
अध्यक्ष एवढं धीर गंभीर कसं सांगा ना.
ए, ते पत्रकार
हे उघडायचे ना, त्यामुळे
आता तालुक्याला सगळ्या समजणार, राज्याला समजणार आहे. जरा वाईट जरा.
असं
फक्त आवाज करू नका बाकी.
आवाज नको.
9:30 पासून घरीच. मोबाईल सायलेंट करा.
सर्व पत्रकार बंधूंचं हार्दिक असं स्वागत. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्तानं ज्या काही उमेदवारांनी फॉर्म भरले होते त्यामध्ये माननीय अजितदादांनी श्री नीलकंठेश्वर पॅनलच्या माध्यमातून सर्वपक्षीय सर्वांना बरोबर घेऊन यादी जाहीर केलेली आहे. मी सर्वच ज्या ज्या उमेदवारांनी मागणी केली होती त्या उमेदवारांना माझं आव्हान राहील अजितदादांच्या वतीनं, आपण सर्व सर्व पात्र असे उमेदवार होता तुम्ही, परंतु 21च उमेदवार त्याला त्यामधून अजितदादांना द्यायचे होते. माननीय अजितदादांचं काम आपल्याला सर्वांना माहिती आहे. कुठलंही काम असेल, सार्वजनिक असेल, वैयक्तिक असेल, पुढच्या 50 वर्षाचा विचार करून दादा या बारामतीसाठी निर्णय घेत असतात. आणि आता माळेगाव कारखान्याची या पंचवार्षिक कारकीर्द जर पाहिली तर चढत्या प्रमाणे भाव दिलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये अजितदादांनी सर्व जे काही उमेदवारांना तिकीट मिळणार नाही अशा सर्व उमेदवारांना, पात्र अशा सर्व उमेदवारांना मी त्यांच्या वतीनं आवाहन करतो की आपण कुठेही नाराज न होता अजितदादांच्या पुढं बरोबर खंबीरपणे उभं राहावं आणि आपली काही कामं असतील किंवा वैयक्तिक असतील किंवा सार्वजनिक असतील की आपण अजितदादाच करणार आहे. त्यामुळं आपण कुठेही नाराज न होता त्यांनी आपले फॉर्म पाठीमागे घ्यावेत अशी त्यांच्यामार्फत मी आपणा सर्वांना विनंती करतो.
हा जो पॅनल आहे तयार केला, हा सर्वपक्षीय पॅनल आहे, सर्वपक्षीय पॅनल आहे. सर्व घटकांचा त्यामध्ये विचार केला गेलेला आहे आणि अशामुळं जे काही उमेदवार राहतील या 21 उमेदवार सोडून सर्वांनी त्या नीलकंठेश्वर पॅनल, श्री नीलकंठेश्वर पॅनलच्या पाठीमागं भरभक्कमपणे उभं राहावं, सर्वांनी पॅनल टू पॅनल मतदान करावं, अशा प्रकारचं आव्हान आणि अजितदादांच्या वतीनं मी सर्वांना करतो. आणि दादांनी जी यादी दिली ती तुमच्या पुढं आता ओढून सर्व उमेदवारांची यादी मी जाहीर करतो.
गटन्याय सांगा.
नाही, सरळ यादी वाचून दाखवा मग काय असेल.
तीच गट नंबर नुसार सांगा.
सर्वपक्षीय श्री नीलकंठेश्वर पॅनल, गट नंबर 1 माळेगाव, श्री बाळासाहेब पाटील तावरे. दुसरा उमेदवार रणजित उर्फ शिवराज प्रताप सिंह जाधवराव. 3 नंबर श्री राजेंद्र सखाराम बुरुंगले. गट नंबर 2 पंधरे, तानाजी तात्यासो कोकरे, स्वप्नील शिवाजीराव जगताप, योगेश धनसिंग जगताप असे 3 उमेदवार सर्वसाधारण त्यामध्ये आहेत. 3 सांगवी, त्यामध्ये विजय श्रीरंग तावरे. 2 नंबरला वीरेंद्र अरविंद तावरे आणि गणपत चंद्रराव खलाटे असे 3 सर्वसाधारण उमेदवार 3 गटामधून जाहीर करण्यात आलेले आहेत. खांड शिरवली, प्रताप जयसिंग आटोळे, 2 नंबरला सतीश जयसिंग फाळके, निरावागज गट जयपाल निवृत्ती देवकाते, 2 नंबरला अविनाश गुलाबराव देवकाते. बारामतीमध्ये नितीन सदाशिव सातव, देविदास सोमनाथ गावडे असे सर्वसाधारण उमेदवार आहेत. ब वर्ग सहकारी उत्पादक बिगर उत्पादक संस्था व पणन संस्था श्री अजित अनंतराव पवार. अनुसूचित जाती जमाती रतनकुमार साहेबराव भोसले.
महिला राखीव प्रतिनिधी संगीता बाळासाहेब कोकरे, ज्योती मच्छिंद्रनाथ मुलमुले महिला. इतर मागास प्रवर्ग श्री नितीन वामनराव शेंडे, भटक्या विमुक्त जाती व जमाती विशेष मागास प्रवर्ग विलास ऋषिकांत देवकाते असे हे 21 उमेदवार आहेत. सर्व उमेदवारांनी राहिलेल्या जे उमेदवारांनी ही आहे त्यांनी
तुम्ही आता असं म्हणाला सर्वपक्षीय आमचा पॅनल आहे, तर ते कुठल्या कुठल्या पक्षाचे लोक आहेत? शरद पवार गटाने तुम्ही एकत्र येणार आहोत अशी चर्चा होती, त्यामध्ये त्यांना
त्याच्यात आता मला ते आपण हे अजितदादांनी केलेलं आहे, तुम्ही ते प्रश्न आपण दादांना विचारते जास्त बरोबर होईल.
अध्यक्ष म्हणून तुम्ही जाहीर करताय, तुम्ही सुरुवातीला सांगितलं की आम्ही सर्वपक्षीय पॅनल जे आहे ते घोषित करत आहोत. नेमकं कुठल्या कुठल्या पक्षाचे कुठले लोक आहेत सांगितलं जातं?
ते तुम्ही दादांना तुम्ही ते विचारा असं माझी तुम्हाला विनंती राहील.
कुठल्या दादा?
अजितदादांना धन्यवाद. सर्व जे काही राहिलेले उमेदवार आहेत त्यांना माझं सर्वांना आव्हान राहील की आपण जे उमेदवार राहिलेले आहेत त्यांनी लवकरात लवकर 3 वाजेच्या हे काढावेत आणि श्री नीलकंठेश्वर पॅनलच्या पाठीमागे सर्व उमेदवारांनी त्यांना पाठिंबा द्यावा, त्यांनी अजितदादांना सहकार्य करावं अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद सगळ्यांना, शुभेच्छा.
दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीकरिता राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत नीलकंठेश्वर पॅनलची यादी आज जाहीर झालेली आहे. फोटो घ्या, यादीचा फोटो घ्या. त्यांच्यावर. दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीकरिता राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत नीलकंठेश्वर पॅनलची यादी नुकतीच जाहीर झालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस भवन या ठिकाणी ही यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आज यादी जाहीर होणार यामुळे सर्वांच्याच नजरा राष्ट्रवादी काँग्रेस भवनकडे लागलेल्या होत्या. राष्ट्रवादी काँग्रेस भवनच्या माध्यमातून प्रसिद्ध झालेली यादी.
बारामती तालुक्यातील एक अग्रगण्य साखर कारखाना म्हणून ओळख असलेल्या दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची यादी बारामती राष्ट्रवादी भवन या ठिकाणी नुकतीच प्रसिद्ध झालेली आहे. आज यादी जाहीर होणार, त्यामुळे सकाळपासूनच राष्ट्रवादी भवन या ठिकाणी कार्यकर्त्यांची, सभासद बांधवांची रेलचेल होती. राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष यांनी ही यादी आज जाहीर केली आहे. या यादीमध्ये नितीन सेठ सातव, योगेश भैया जगताप यांची वर्णी लागलेली आपल्याला पाहावयास मिळते. दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या फोटो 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 यादीचा दादा दादा दादा. दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीची यादी नुकतीच जाहीर झालेली आहे. या यादीतील नावं पुढील प्रमाणे. राष्ट्रवादी भवन या ठिकाणी ही यादी नुकतीच प्रसिद्ध झालेली आहे. या यादीमध्ये दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे पूर्व चेअरमन व विद्यमान संचालक बाळासाहेब भाऊ तावरे, बाळासाहेब पाटील तावरे, त्याचबरोबर रणजित उर्फ शिवराज प्रतापसिंह जाधवराव, राजेंद्र सखाराम बुरुंगले हे माळेगाव गटातून यांची वर्णी लागलेली आहे. तर पणदरे गटातून पूर्व व्हाईस चेअरमन व विद्यमान संचालक तानाजी तात्यासो कोकरे, स्वप्नील शिवाजीराव जगताप व सर्वांच्याच नजरा ज्यांच्याकडे लागून राहिल्या होत्या असे योगेश धनसिंग जगताप यांची पणदरे गटातून वर्णी लागलेली आहे. तर गट क्रमांक 3 सांगवी या गटातून विजय श्रीरंगराव तावरे, श्री वीरेंद्र अरविंद तावरे, श्री गणपत चंद्रराव खलाटे यांची वर्णी लागली आहे. तर गट क्रमांक 4 अर्थातच शिरवली खांडस गट या गटातून प्रताप जयसिंग आटोळे व सतीश जयसिंग फाळके या दोघांची वर्णी लागलेली आहे. गट क्रमांक 5 अर्थातच निरावागज गट या गटातून जयपाल निवृत्ती देवकाते व अविनाश गुलाबराव देवकाते या दोघांना स्थान देण्यात आलेले आहे. बारामती गट अर्थात गट क्रमांक 6 मधून सर्वांच्या नजरा लागलेला अभ्यासू व्यक्तिमत्व नितीन सदाशिव सातव यांची वर्णी लागलेली आहे. दुसऱ्या क्रमांकावर देवीदास सोमनाथ गावडे यांची वर्णी लागली आहे. तर ब वर्ग सहकारी उत्पादक बिगर उत्पादक संस्था व पणन यामधून राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांची वर्णी लागलेली आपल्याला पाहावयास मिळते. ब प्रवर्गातून राज्याचे उपमुख्यमंत्री ज्यांच्या सर्वांच्याच नजरा याकडे लागून राहिलेल्या होत्या ते म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांची उमेदवारी आज फायनली जाहीर झालेली आहे. ब वर्गातून ते निवडणूक लढवताना आपल्याला पाहावयास मिळतील. त्याचबरोबर अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातून रतनकुमार रावसाहेब भोसले यांची वर्णी लागलेली आपल्याला पाहावयास मिळते. महिला राखीव प्रतिनिधी या प्रवर्गातून संगीता बाळासाहेब कोकरे या पूर्व संचालक आहेत. तर दुसऱ्या नंबरवरती महिला राखीव मध्ये ज्योती मच्छिंद्रनाथ मुलमुले यांची वर्णी लावण्यात आलेली आहे. इतर मागास प्रवर्गातून नितीन वामनराव शेंडे यांची वर्णी लागलेली आहे. एक राष्ट्रवादी काँग्रेसची मुलूक मैदानी तोप असं हे बोलले जातं. या व्यतिरिक्त भटक्या विमुक्त जाती व जमाती विशेष मागास प्रवर्गातून विलास ऋषिकांत देवकाते यांची वर्णी लागलेली आहे. असे एकूण 21 उमेदवारांची यादी आज राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयातून प्रसिद्ध झाली आहे. दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीकरिता आज यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत नीलकंठेश्वर पॅनलची ही यादी आहे. यादी आपण पुन्हा एकदा पाहूयात. या यादीमध्ये पहिल्या गटातून अर्थातच माळेगाव गटातून बाळासाहेब पाटील तावरे माजी चेअरमन आणि विद्यमान संचालक आहेत. रणजित उर्फ शिवराज प्रताप सिंह जाधवराव, त्याचबरोबर राजेंद्र सखाराम बुरुंगले यांची वर्णी लावण्यात आलेली आहे. दुसऱ्या क्रमांकावरती आहे पनदरे. पनदरेतून तानाजी तात्यासो कोकरे, स्वप्नील शिवाजीराव जगताप व योगेश धनसिंग जगताप यांची वर्णी लागलेली आहे. योगेश धनसिंग जगताप यांच्या उमेदवारीकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलेलं होतं. तिसरा नंबर सांगवी. सांगवीमधून 3 उमेदवार असून विजय श्रीरंगराव तावरे, वीरेंद्र अरविंद तावरे व गणपत चंद्रराव खलाटे यांची वर्णी लागलेली आहे. या व्यतिरिक्त गट क्रमांक 4 अर्थात खांडस सिरवली गटातून 2 उमेदवार असून प्रताप जयसिंग आटोळे, सतीश जयसिंग फाळके या दोघांची वर्णी लावण्यात आली आहे. निरावा गजगट अर्थातच गट क्रमांक 5 मधून जयपाल निवृत्ती देवकाते, अविनाश गुलाबराव देवकाते यांची वर्णी लागलेली आहे. बारामती गट अर्थात गट क्रमांक 6 मधून अभ्यासू व्यक्तिमत्व नितीन सदाशिवराव सातव व देवीदास सोमनाथ गावडे या दोघांची वर्णी लागलेली आहे. तर ज्या उमेदवारीकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं असे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांची ब वर्गातून वर्णी लावण्यात आलेली असून आज ते निवडणूक लढणार हे फायनली ठरलेलं आहे. ब वर्ग सहकारी उत्पादक बिगर उत्पादक संस्था व पणन यामधून ही वर्णी लावण्यात आली आहे. अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातून रतनकुमार रावसाहेब भोसले यांची वर्णी लागली आहे. तर महिला राखीव प्रतिनिधी म्हणून संगीता बाळासाहेब कोकरे व ज्योती मचिंद्र मुलमुले यांची वर्णी लागलेली आहे. इतर मागास प्रवर्गातून नितीन वामनराव शेंडे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर भटक्या विमुक्त जाती व जमाती विशेष मागास प्रवर्गातून श्री विलास ऋषिकांत देवकाते यांना उमेदवारी देण्यात आली आहे. असे एकूण 21 उमेदवारांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. आत्ताच झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत नीलकंठेश्वर पॅनलची उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. अखंड महाराष्ट्राचं लक्ष लागलेल्या दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीकरिता बोलताय का? उमेदवारी जाहीर झालेली आहे. या निवडणुकीकरिता तब्बल जवळपास 600 उमेदवारी अर्ज दाखल झाले होते, 593 अर्ज होते. मात्र त्यातून आज राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत नीलकंठेश्वर पॅनलची यादी जाहीर झाली असून या यादीमध्ये 21 उमेदवारांची यादी आहे. ही यादी जाहीर होत असताना माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन केशवराव सर्जेराव जगताप यांनी स्वखुशीने आपली उमेदवारी मागे घेण्याचा निर्णय घेतला होता. यामध्ये पंधरे गटातून योगेश धनसिंग जगताप यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर ही होती दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत नीलकंठेश्वर पॅनलची यादी. बोलते. या ठिकाणी आपण काही सभासद आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून काय सांगाल? आता ही जी यादी डिक्लेअर करण्यात आलेली आहे, काय सांगाल?
दादांनी
नीलकंठेश्वर पॅनल म्हणून दादांनी जो आज डिक्लेअर केला, त्या डिक्लेअर उमेदवारामध्ये आदरणीय अजितदादांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे की ते संचालक म्हणून आपल्या माळेगाव कारखान्यावरती संचालक म्हणून येतात आणि दादांच्या सद्विवेक बुद्धीला पटेल असे आणि सर्व सभासदांना पटेल असे सर्व उमेदवार 21चे 21 अतिशय चांगल्या ताकदीचे, चांगल्या प्रतिष्ठेचे, चांगल्या ओळखीचे, सगळ्या सभासदांमध्ये फिरणारे हे सगळे दिलेले आहेत. तर सर्व सभासदांच्या वतीने मी एकच सांगतो की 21-0 असा हा पॅनल होणार आहे. तरी पॅनल टू पॅनल सर्व सभासदांनी राष्ट्रवादीच्या नीलकंठेश्वर पॅनलच्या समोर बटन दाबून अजितदादांसहित सर्व 20 उमेदवारांना निवडून द्यावं ही सर्व. अजित दादा, अजित दादा.
या ठिकाणी प्रामुख्याने माजी चेअरमन, विद्यमान चेअरमन केशवराव सर्जेराव जगताप यांनी स्वखुशीने उमेदवारी मागे घेतली असं बोललं जातं, काय सांगाल?
100% 100% बापूंचा मोठेपणा आहे तो. नाही नाही, ह्यांनी ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, असू द्या.
काय सांगाल?
ते त्यांचा वैयक्तिक विषय आणि तसा असेल कदाचित, सांगता येत नाही.
या ठिकाणी काही ज्येष्ठ आहेत, काय सांगाल आपण? ही जी यादी जाहीर झालेली आहे, सर्वांचंच लक्ष या यादी उमेदवारीकडे यादीकडे लागलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत नीलकंठेश्वर पॅनलची यादी आज जाहीर झाली, काय सांगाल, कसं वाटतंय आपल्याला?
आज जी निवड झाली ती सर्व सभासदांच्या हिताची झाली. जे पूर्ण वेळ राजकारणात वाहून घेणारे होते ते सगळी मंडळी त्या पॅनलमध्ये हे करून घेतले. त्याच्यामुळं अजिबात झिरो झिरो 20 होऊ शकतं, एवढं सांगतो तुम्हाला.
तर दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीकरिता आज राष्ट्रवादी काँग्रेस भवन या ठिकाणी 21 उमेदवारांची यादी जाहीर झालेली आहे.